भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. परभणी शहरातील रघुदास सोसायटी राहुल राहुलनगर परिसरातील असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटल यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमाचे उद्घाटन सेवानिवृत्त अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रकाश डाके यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी सौ सुमंगला उबाळे, डॉक्टर संघमित्रा उबाळे भांगे, डॉक्टर विशाल भांगे, अभिनेत्री प्रियंका उबाळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस तथागत भगवान बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर प्रकाश डाके म्हणाले की आज आरोग्य सुविधा खूप महागडी झाली आहे, सर्वसामान्य माणसांना परवडत नाही. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांच्या आरोग्यसंबंधी समस्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. मोफत आरोग्य शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना सेवा देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलच्या माध्यमातून करण्यात आहे येत आहे. ही अतिशय कौतुकास्पद कार्य आहे. वेळोवेळी असे शिबिर राबवून सामान्य माणसाला सुविधा उपलब्ध करून देणे महत्त्वाचे असे म्हणत त्यांनी महापुरुषांच्या विचारांवर खऱ्या अर्थाने सेवाभाव करत चालणे हेच महत्त्वाचे कार्य असे त्यांनी यावेळी सांगितले. या शिबिरात शहरातील विविध भागातील अनेक रुग्णांनी आपली तपासणी करून घेतली. रुग्णांनी तपासणी करून त्यांना मोफत औषधेही देण्यात आली. रुग्णांची तपासणी ही डॉक्टर संघमित्रा उबाळे भांगे तसेच डॉक्टर विशाल भांगे यांनी केली. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणी, बुद्धभूमी चॅरिटेबल ट्रस्ट परभणी तसेच I international film production यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिरासाठी पुढाकार घेण्यात आला. सदरील शिबिरास रघुदास सोसायटी राहुलनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलचं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचे आयोजन डॉक्टर संघमित्रा भांगे आणि डॉक्टर गणेश भांगे यांनी केलेलं आहे. या शिबिराला खूप चांगला आज रिस्पॉन्स मिळाला आहे. भरपूर लोक आज या शिबिराचा लाभ घेण्यासाठी इथे उपस्थित होते. आणि सांगताना मला एवढंच सांगायचं आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटल जे आम्ही परभणी जिल्ह्यात सुरू केलेलं आहे त्याचा एक खूप मोठा उद्देश आहे की या हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्हाला जे गोरगरीब जनता आहे त्यांना कशी एक एका प्रकारे सेवा देता येईल, आरोग्य तपासणी देता येईल. आरोग्याच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत लोकांच्या, पण आर्थिक परिस्थिती कमजोर असल्यामुळे काही लोक ते उपचार घेऊ शकत नाहीत. हे हॉस्पिटल आम्ही स्वबळावर उभं केलेलं आहे. या हॉस्पिटलला कुठलीही फंडिंग नाही आहे, पण तरीसुद्धा आम्ही आमच्या परीने एक छोटासा प्रयत्न करत आहोत की समाजाचं जे आपल्याला ऋण आहे ते कसं आपल्याला या हॉस्पिटलच्या माध्यमातून लोकांची सेवा करता येईल, त्या दृष्टिकोनातून आम्ही हा एक प्रयत्न केलेला आहे. तर माझी बहीण डॉक्टर संघमित्रा उबाळे यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून खूप चांगला प्रतिसाद आहे. जसं सोशल मीडियावर आम्ही एक छोटासा व्हिडिओ टाकला होता, तर जवळपास साडेतीन लाख लोकांनी हा व्हिडिओ पाहिला होता आणि त्या माध्यमातून आम्हाला भरपूर लोकांचे कॉन्टॅक्ट झाले की या हॉस्पिटलला कशा पद्धतीनं चांगल्या लेवलला घेऊन जाता येईल आणि लोकांची सेवा करता येईल. त्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रातील जे मान्यवर आहेत ते आमच्याशी कनेक्ट झालेले आहेत आणि ह्या हॉस्पिटलला मोठ्या लेवलला घेऊन जाण्यासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य करत आहेत. त्याचबरोबर आमचा जो परिवार आहे, आमच्या परिवारात माझे जे दादा आहेत भारत उबाळे, माझी आई आहे, त्याचबरोबर प्रकाश वाघ आहे, सुमंगला उबाळे, या सगळ्यांच्या सहकार्यातूनच हे शिबिर आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडू शकलो. सगळ्यांचं मोलाचं सहकार्य निश्चितच मिळालेलं आहे आणि परभणीकरांची कौतुकाची थाप कायम अशीच असू द्या, एवढंच परभणीकरांना आज सांगणं आहे. राहुल सर असतील किंवा जे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे आमच्याशी कनेक्ट आहेत, सगळे कौतुकाची थाप देतात, ते असेच आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. जिथे गोरगरीब पेशंट दिसतील त्यांना नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही योग्य तो इलाज निश्चितच करू. खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय. जय हिंद.